अभियानामध्ये अचलपूर पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत वाघडोह ग्रामपंचायतला मिळाला दुसरा क्रमांक, तर चांदूर रेल्वे पंचायत समिती अंतर्गत घुईखेड ग्रामपंचायतला मिळाला प्रथम क्रमांक. मात्र तपासणी चमूने कागदावरच केले निरीक्षण. ग्रामपंचायत अंतर्गत शाळा परिसर स्वच्छ असणे, प्रत्यक्षात गाव हागणदारी मुक्त असणे, गावामध्ये साफसफाई असणे, गावातील शौचालय साफसफाई असणे हे बंधनकारक आहे. मात्र यामधील कुठलीही स्वच्छता आढळून आली नाही. आज विभागीय आयुक्त कार्यालयाची टीम जिल्ह्यातील निवड झालेल्या चांदूर रेल्वे पंचायत समिती अंतर्गत ग्रामपंचायत घुईखेड व वाघडोह ग्रामपंचायतला परीक्षण करण्याकरिता आले होते. त्यामुळे गावातील स्वच्छता पाहण्याकरिता विभागीय टीम तसेच पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी वाघडोह ग्रामपंचायतला भेट दिली. मात्र विभागीय टीमने प्रत्यक्षात गावातील स्वच्छतेची पाहणी केली नाही. कागदावरच निरीक्षण केले व तिथून निघून गेले. त्यामुळे काही गावातील ग्रामस्थ नाराज झाले. हा समाचार गावामध्ये गेला असता सार्वजनिक शौचालय हे घाणीने साचलेले आढळून आले. तसेच या शौचालयामध्ये पाण्याची व्यवस्था नाही. दुसरीकडे खताचे ढिगारे रस्त्यालगत आढळून आले. रोडवर सांडपाणी तसेच रोडवर घाण आढळून आले. जनुना येथील शाळा परिसरामध्ये संडासकरिता खोदलेला गड्डा बंद अवस्थेत पडलेला आहे. तर दुसरीकडे शाळा परिसरात नालीमध्ये घाण तर मोठमोठे शेणखताचे ढिगारे पाहायला मिळाले. त्यामुळे जनुना येथील ग्रामस्थांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. गेल्या 6 दिवसा अगोदर ग्रामस्वच्छता अभियानाची टीम गावामध्ये आली, मात्र कागदावरच निरीक्षण केले आणि वाघडोह ग्रामपंचायतचा दुसरा क्रमांक लागला. आज टीम येणार म्हणून गावातील मुख्य रस्ता स्वच्छ करून रांगोळी काढून ग्रामपंचायत समोर विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, सरपंच स्वागतासाठी होते. टीम आली मात्र ग्रामपंचायतमध्ये बसूनच निरीक्षण केले. त्यामुळे ग्रामपंचायतचे कागदावरच निरीक्षण केले असा प्रश्न ग्रामस्थांसमोर पडला आहे. एकीकडे आदर्श गाव म्हणावा तर दुसरीकडे गावातील स्वच्छतेची ऐशी तैशी. गावातील स्वच्छता प्रशासनासमोर केव्हा येणार की कागदावरच निरीक्षण होऊन पुरस्कार मिळतो हा मात्र प्रश्नच आहे. प्रतिनिधी शाकीर सौदागर.